श्री गुरुभ्यो नमः.
नमः.
श्री सद्गुरुभ्यो नमः.
श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आत्तापर्यंत आपण फलसमर्पणापर्यंतचे सर्व उपचार पाहिले. यानंतरचे तीन उपचार म्हणजे पूजनाचा समारोप आहे. आचमनापासून ते आत्तापर्यंत जे जे काय आपण पूजन केले ते पूजन करण्यासाठी प्रत्येक वेळेला ते ते साहित्य उपलब्ध असेलच असे नाही. उपलब्ध सांग जे काय असेल सांगितलेले असतील, शास्त्रात सांगितले जे काही फुलं असतील, शास्त्रात सांगितले काय द्रव्य असतील, शास्त्रात सांगितले जे काही फळं असतील, ती प्रत्येक वेळेला उपलब्धच असेल असे नाही. त्यामुळे यथाकालानुसारेन जे जे काही आपण वापरतो आणि जे काही न्यून राहिले असेल त्या न्यून राहिल्याबद्दल त्या ईश्वराची क्षमा मागणे, आपल्या कृतीमध्ये काही अभाव राहिला असेल, द्रव्यामध्ये काय अभाव राहिला असेल त्याची त्याबद्दल क्षमा मागणे आणि सर्व पूजा समर्पण करणे हा उद्देश यामध्ये या पूजनाच्यामध्ये आहे. प्रत्येक वेळेला उपलब्ध सामग्री असेल असे नाही हे आपण वाक्य म्हणलो, परंतु ईश्वरासाठी तुम्ही जे काय उपलब्ध सामग्री वाहता यापेक्षा तुमची भावभावना किती आहे, तुमच्या मनामध्ये श्रद्धा किती आहे, तुमच्या मनामध्ये भक्ती किती आहे, यावरती ईश्वराने दिलेल्या पूजेचं फळ अवलंबून असतं. जरी तुमच्याकडे एखादे साहित्य नसण्याची ऐपत नसली तरीसुद्धा आप माझ्याकडं श्रद्धा, भक्ती, भावभावना व्यक्त करण्याची ऐपतच नाही असे म्हणण्याचे तरी काही कारण नाही. ह्या उद्देशाने आपण सर्व पूजा या आपण ईश्वराला समर्पण करतो. यामध्ये मग जे काही देवांचं पूजन केलेलं असेल त्या विविध देवी देवतांच्या आरत्या म्हटल्या जातात, मंत्रपुष्पांजली समर्पण केली जाते आणि सर्व पूजा ही ईश्वराला अर्पण केली जाते. आता यानंतर आपण प्रदक्षिणा हा उपचार देवाला अर्पण करणार आहे. प्रदक्षिणा का घालायची? तर आपल्याकडून कळत नकळत या जन्मात गतजन्मामध्ये किती पातकं घडले आपल्याला माहीत नाही. काया वाचा मनाने जे काही पातकं घडले असतील ते आपल्याला माहीत नाही आहे. तर त्या पातकांचा नाश व्हावा हा एक उद्देश प्रदक्षिणा घालण्यामध्ये आहे. प्रदक्षिणा घालताना नकळतचपणे आपल्याकडून आठी दिशांच्या देवतेंचं पूजन होतं, त्यासाठी सुद्धा प्रदक्षिणाचा हेतू साध्य होतो. त्यानंतर ज्या वेळेला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे ती तुम्हाला मूर्तीच्या भोवती सभोवती घाल घालता येते किंवा मंदिराच्या भोवती घालता येते. हे काही शक्य नसेल तर स्वतःभोवती आपण तीन प्रदक्षिणा आपण घालून हा प्रदक्षिणेचा उपचार ईश्वराला अर्पण करता येतो. आता आपण प्रदक्षिणा घालूया. प्रदक्षिणा घालताना दोन्ही हात असे व्यवस्थित जोडायचे आणि स्वतःभोवती तीन वेळेला सावकाश फिरायचं आणि सावकाश फिरताना जणू काही मी सर्व देश दिशांनाच मी वंदन करतो आहे या भावनेने आपण प्रदक्षिणा घालायची.
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे। ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। प्रदक्षिणां समर्पयामि।
यानंतर देवाला साष्टांग नमस्कार घालायचा असतो. साष्टांग नमस्कार म्हणजे काय, तर छाती, दृष्टी, मस्तक, मन, वाणी, हात, पाय आणि मांड्या ही आठही अंग परमेश्वराच्या चरणी अर्पण करायचे असतात. आणि ही अंग अर्पण करून माझा संपूर्ण भाव मी आता ईश्वर चरणी अर्पण करतोय या भावाने देवाला साष्टांग नमस्कार घालतात.
नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः। नमः सर्वहितार्थाय जगदाधारहेतवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः। ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। नमस्कारं समर्पयामि। आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजाञ्चरैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यत्पूजितं मया देवः परिपूर्णं तदस्तु मे। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया। दासोऽहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यम् एव च। आगता सुखसम्पत्तिः पुण्योऽहं तव दर्शनात्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश देहि मे। यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर। यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतम्। ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि।
अनेन
अनेन
अनेन मया कृत देशकालादि अनुसारतः यथामिलित उपचार द्रव्यैः पूजनेन श्री सिद्धिविनायक देवता प्रीयतां
मया कृत देशकालादि अनुसारतः यथामिलित उपचार द्रव्यैः पूजनेन श्री सिद्धिविनायक देवता प्रीयतां नमः.
यानंतर पूजन झाल्यानंतर आचमन आणि समाप्ती करायची. ओम
आचम्य ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविन्दाय नमः. कर्मान्ते द्राचम्य ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविन्दाय नमः.
अशा प्रकारे ही सर्व पूजा आपण श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण करूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.
नमस्तु.
विष्णवे नमः.
विष्णवे नमः, विष्णवे नमः.
विष्णवे नमः. विष्णवे नमः.
विष्णुस्मरणात् प्रवचनात् सद्गुरुकृपाप्रसादात् श्रीसिद्धिविनायक देवता क्रू संपन्नं सुसंपन्नम.
विष्णुस्मरणात् विप्रवचनात् सद्गुरुकृपाप्रसादात् श्री सिद्धिविनायक देवता पूजन संपन्नम सुसंपन्नम. अशा प्रकारे षोडश उपचार पूजा म्हणजे सोळा उपचारांनी करावयाची पूजा इथं पूर्ण होत आहे. सोळा उपचारांची मालिका ही आता पूर्णपणे संपन्न झालेली आहे. ही मालिका आपल्याला कशी वाटली ते आम्हाला जरूर कमेंट करून सांगा. त्या मालिकेमध्ये आपल्याला काही शंका आल्या असतील तर जरूर कमेंटमध्ये लिहा. त्या पुढच्या भागामध्ये त्या कमेंटमध्ये आलेल्या सूचनांचा जरूर आदर केला जाईल. तुमच्या सर्व शंका जरूर निरसन केल्या जातील. या ठिकाणी आपण ही सर्व पूजा श्रीकृष्णाला समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला जरूर कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.